तर हॅलो गाय तर आज आम्ही आलो आहो फॅमिली कट्टामध्ये. आमचा प्रमोशन प्रमोशनचा व्हिडिओ होता तर आम्ही आलो.
बोर वासाठी
पण यार इतका टाईम झाला आहे आणि अजून काहीच म्हणजे आलेलं नाही आहे. आम्हाला खूप भूक लागलेली आहे. आणि फक्त आता दोनच डिश आलेले आहे. आणि आणि ते पण चिकन आहे त्याच्यामुळे मी खाऊ शकत नाही.
ते पण खाऊ नाही शकत आहो.
हे लोक खाणार नव्हते पण हे डिश पाहून हे पलटले आणि हे खाणार आहे. पण हा नाही खाऊ शकत.
मी नाही खाऊ शकत.
आणि मी पण नाही खाऊ शकत. आणि माझा आज फास्ट पण आहे तर मी नाही खाऊ शकत. चला तर.
एवढं सिरियस करून
बाकी बाकी डिश आल्यावर कंटिन्यू करूया. यार किती टाइम झाला यार बघा. सगळेजण वाट बघत आहे.
म्हणतो चाल वापिस.
हा म्हणत आहे की वापस चल.
चाल वापिस.
आणि मी खाल्ल्याशिवाय वापस जाणार नाहीये.
व्हिडिओ बनवायला आली का खायला आली?
हा hotel मी.
तर व्हिडिओ बनवायला आलो आपण.
आणि माझ्या भावाला जायचं पण आहे.
फ्लाईट आहे माझी.
यार याची फ्लाईट आहे म्हणते.
फ्लाईट आहे माझी. रोडावर थांबून आहे.
आय थिंक एक डिश आलेली आणि आय थिंक आमचं आलेलं आहे खायचं.
थांबून जा तिकडे जाते ते.
आय होप आता नाही आपलंच आहे आपलंच आहे. आलेलं आहे. थँक गॉड आता आमचं आलेलं आहे. आणि आता आम्ही छान खाणार.
जा. कशाचं काय काय नाव आहे मला एक मिनिट सांगा.
तर आता आमचं ऑर्डर आलेलं आहे. पाहून खूप टेस्टी वाटत आहे.
पनीर रजवाडा. राजवा प्लेटा एक साइड न करून घ्या म्हणजे पूर्ण एक सोबत दाखवता आलं पाहिजे.
प्लेटा नंतर लावू म्हणा. आमचे सगळे आयटम जे आहे डिश जे आहे सगळे आलेले आहे.
हे काय साधी चपाती आहे ना फुलका? का म्हणलं त्यानं?
हे चपाती
हे?
आणि आता आम्ही व्हिडिओसाठी थांब ना हात काढ.
तंदुरी.
तंदुरी
आणि आता आम्ही व्हिडिओ करत आहे.
हे चपाती तंदुरी
याचा सगळं सेट झालेलं आहे आता आमचं. आणि आम्ही आता म्हणून तुम्हाला अजून जास्त भूक लागत आहे.
कोणता नान यार
<laughs> भाई साहब.
खायचा घ्यायची नाही
कधी खाणार यार मी? मला खूप जास्त भूक लागलेली आहे.
फुलका ना?
इकडे हा स्नॅप करत आहे. तू काय खाणार आहे?
मला तर बहुत भूक लागली आहे का खायला भेटतं माहित नाही.
तू काय बोल.
काही नाही बस खायचं
तू?
इथे व्हिडिओ बनवायला आलो आणि तुम्ही सब खायचा आहे खायचा आहे.
मला तर खायचंच होतं फक्त.
हा ते खाले जादा फक्त.
तर इथे हे आहे गार्लिक नान.
वरण.
हम्म, इथे हे भाकर आणि चपाती आहे. साधी चपाती आहे. इथे हे माहीत नाही मला काय आहे, हे पुलाव दिसत आहे.
दाल फ्राय.
हे वरण दिसत आहे. आणि हे माहीत नाही अंडा आहे का काय.
ओके ओके या व्हिडिओ बनवू.
आता आम्ही खायला स्टार्ट केलेलं आहे.
लगभग आल्या म्हणा सगळेच आपल्या क्लिपा.
आणि सगळं झालेलं आहे. आता बस, आता सुटून पडलो आम्ही तो खायसाठी. तर चला. तर मी ट्राय केलं यांचं चिली पनीर आहे ना चिली पनीर आहे ना,
पाणी तिकडे शूट पाहून ये ना होऊन जाईन खतम जायचं
ते ठीक आहे चालू उद्या द्यायचं थोडं
चिली पनीर आहे. खूपच टेस्टी होतं, मला खूप आवडलं. आणि यांनी खाल्लं हे नॉनव्हेजमध्ये काय होतं हे?
पनीर नाही, चिकन टिक्का होता तो
चिकन टिक्का कसं वाटलं तुम्हाला?
बहुत मस्त होता मलाही
तू
मस्त पहिल्यांदाच खाल्ला
आवडला
कधी खाल्ला तू कधी खाल्ला?
जिंदगीत
तू पनीर हे खाल्लं?
मी चिकन खात नाही ना.
तुला कसं वाटलं?
खूप छान.
मलाही अति सुंदर वाटलंय.
तो गाईस फायनली जेवण चालू झालं. मेन हे भुक्कड नंबर वन. जेवण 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 व्हिडिओ बनवायला आले. भाऊ व्हेज वरून नॉन व्हेज वर गेला, तो भाऊ बी व्हेज वरून नॉन व्हेज वर गेला, हा भाऊ बी व्हेज वरून नॉन व्हेज वर गेला. पण मी आणि हिला पण एक म्हणू शकतो, ते पण नाही गेले. आम्ही दोघं व्हेज वाले. ओके गाईस, मजा आ रही है?
बोल आणि
मजा आ रही है. मेरे साथ रहोगे तो ऐसी एंजॉय करोगे.
दाखव मला. आणि सिरियसली जेवण इतकं टेस्टी आहे आणि सगळं सगळं खूप टेस्टी आहे सिरियसली.
खरंच भूक लागली म्हणून असं?
हम्म सिरियसली नाही, खरंच खूप टेस्टी आहे.
ठीक है, मजे लो फिर. बाय बाय, मिलते हैं अगले वीडियो में.
आमचं जेवण झालं आणि आता आम्ही खात आहे पान हे बघा कसं बनत आहे.
त्याला म्हणलं तर तो पैसे पण नाही घेईल म्हणा.
कशाचे पैसे? आणि आता आमचं सगळं झालेलं आहे आणि आता आम्ही चाललो घरी. तर चला बाय बाय, भेटूया नेक्स्ट मध्ये.